नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 1 आणि 2चे पेपर तुमच्या सगळ्यांना खरंच खूप चांगले गेले असतील. तर आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 वरती चर्चा करणार आहोत. कुठले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचे आहेत, नेमके आपण कुठल्या घटकांवरती जास्त लक्ष दिलं पाहिजे, त्या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. तर मित्रांनो जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो पुढे. मी स्क्रीन शेअर करतो, थेट आपण पुस्तक बघूयात, पुस्तकातले कुठले घटक महत्त्वाचे आहेत. बघा या ठिकाणी पहिलं जे प्रकरण आहे, बघा मित्रांनो, गणित म्हणजे गणिताचे पेपर तर चांगले गेले, परंतु विज्ञानचा पेपर चांगला जाण्यासाठी पुस्तकामध्ये जे काही स्वाध्याय दिलेले असतात तर त्याच्यापेक्षा सुद्धा पुस्तकाच्या आतमध्ये ज्या काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत, महत्त्वाचे गुणधर्म आहेत, ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण ते समजून घेत नाही, त्यामुळे थोडीशी गडबड होते. ओके, तर आता आपण प्रत्येक प्रकरणानुसार महत्त्वाचे गुणधर्म, संकल्पना यांना समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आता गुरुत्वाकर्षण प्रकरणामध्ये महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत तर बघा या ठिकाणी आपण जाऊयात पुढे. बघा केपलरचे जे काही नियम आहेत मित्रांनो, बघा केपलरचा पहिला नियम, दुसरा नियम आणि तिसरा नियम, यावर एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न आला होता. त्याच्यामुळे केपलरचे नियम जे आहेत ते करून जा, नियम बघून जा मित्रांनो, सगळे नियम जे आहेत ते आपण व्यवस्थित बघितले पाहिजेत. त्यानंतर पुढे बघा न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा एक आहे, पण आता याच्यामध्ये आपण बघूयात, थोडंसं पुढे जाऊयात. बघा ही जी काही गणितं आहेत पुस्तकामध्ये सोडवून दिलेली गणितं ही खूप महत्त्वाची आहे, कारण बऱ्याचदा पुस्तकात सोडून दिलेली गणितं बोर्डाच्या परीक्षेला आलेली आहे. त्याच्यामुळे हे गणित बघा, महेंद्र व विराट यांचं गणित जे आहे ते जरा बघून जा, कारण या प्रकारचं गणित आपल्याला येऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर ही सोडवून दिलेली उदाहरणं, मी तुम्हाला म्हटलं पुस्तकात सोडवून दिलेली सगळी उदाहरणं जी आहेत ती नीट बघा, कारण त्यावर आधारितच प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. ओके, त्यानंतर बघा पुढे ही जी सारणी आहे ही सारणी पण बघा, जे टेबल सारण्या वगैरे दिसतात त्या व्यवस्थित बघून जायच्या, कारण आपल्याला त्याच्यावर आधारित प्रश्न. पण ठीक आहे, ही सारणी नका, तरी पण ही सारणी या सारणीकडे जास्त नका लक्ष देऊ, बाकी इतर सारण्या आहेत आपण पुढे बघूयात. हे एक उदाहरण आहे जे सोडवून लिहिलेलं आहे पुस्तकामध्ये, ते एकदा बघून जा. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर आपण स्वाध्याय बघितलं या प्रकरणामधला आणि ही जी काही सोडवलेली उदाहरणं आहेत, ओके, मी तुम्हाला म्हटलं सोडवलेली उदाहरणे सगळी बघून जायची, तर त्याच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेला येतात. ओके, बोर्डाच्या परीक्षेला उदाहरणांमध्ये. आता या प्रकरणामध्ये बघा सराव संच ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला इथे हा जो तक्ता आहे तो आपल्याला येऊ शकतो, तो तक्ता जो आहे तो व्यवस्थित बघा. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा इथे प्रश्नांचा जर विचार केला तर वस्तू व वजन व वस्तुमान यातील फरक काय आहे ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. पण याच्यापेक्षा केपलरचा जो नियम आहे तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. त्यानंतर इथं उदाहरणांमध्ये जर बघितलं तर एका ग्रहावरचं हे एक उदाहरण आहे, याच्याकडे थोडंसं आपण बघून जा थोडंसं व्यवस्थित. आणि हा एक प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा आहे थोडासा. ओके, आणि अजून जर आपण बघितलं एक वस्तू वर फेकली असता या प्रकारचा सुद्धा प्रश्न आपल्याकडे येत असतो. ठीक आहे, आणि खाली हा ए मधला हा जो क्वेश्चन आहे ना, ए या प्रकारचा प्रश्न. तर यातले हे महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. ओके, उदाहरणं जी आहेत ते पहिल्या प्रकरणावरती जास्त उदाहरणं आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. पहिल्या प्रकरणातलं एक तरी उदाहरण आपल्याला हमखास विचारलं जातं, त्याच्यामुळे पहिल्या प्रकरणातली उदाहरणं शक्यतो सगळी करणं गरजेचं आहे, पण ही काही महत्त्वाची आहेत जी तुम्हाला आज सांगितले. ठीक आहे, त्याच्यानंतर मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, याच्यामध्ये बघा डोबेरायनरची त्रिके जी आहेत, हा जो नियम आहे तो थोडासा समजून घ्या. याच्यामध्ये काय दिलं की बाबा याच्यामध्ये दिले डोबेरायनर या शास्त्रज्ञांनी काय केलं होतं, त्याने एकसारखे रासायनिक गुणधर्म असणाऱ्या प्रत्येकी 3-3 मूलद्रव्यांचे गट पाडले आणि त्या गटांना, त्या मूलद्रव्यांच्या त्या गटांना त्याने त्रिके असं नाव दिलं होतं. आणि त्रिके म्हणजे काय, याच्यामध्ये थोडं अजून जरा झूम करू आपण. ओके, तर याच्यामध्ये त्रिके नाव दिलं आणि त्याच्यामध्ये काय होतं की या तीन मूलद्रव्यांची मांडणी ज्यावेळेस आपण अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने करतो त्यावेळेस मधल्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक जो आहे तो इतर दोघांच्या सरासरी इतका असतो, हे आपल्याला माहिती असेल. ओके, तर याच्यामध्ये एक उदाहरण पण करून जा, एक लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम एक उदाहरण आहे, ही काही उदाहरणं आपण बघून जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर न्यूलँड्सच्या अष्टकांचा नियम, हे जे काही नियम आहेत त्या नियमांकडे आपल्याला विशेष लक्ष देऊन आपल्याला अभ्यास केला पाहिजे आपण. आता आपण डायरेक्ट सराव संचाकडे किंवा स्वाध्यायाकडे जाऊयात आपण. याच्यामध्ये स्वाध्याय असतो, गणितामध्ये सराव संच असतो, तर स्वाध्यायामधले कुठले घटक महत्त्वाचे आहेत बघा. ओके, <clears throat> या ठिकाणी हे बघा, ही जी सारणी आहे ना याच्याकडे लक्ष द्या या टेबलकडं, कारण टेबल वगैरे हे छोटे छोटे सारणी जे आहेत या प्रकारचे आपल्याला प्रश्न येतात कधी कधी असे आकृतीमध्ये. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढे थोडंसं धातू अधातू, आता ओके सराव संचाकडे आपण येऊयात थेट. ओके, बघा याच्यामधल्या रिकाम्या जागा, मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, जितक्या रिकाम्या जागा आहेत, जितक्या जोड्या लावा यांसारखे छोटे छोटे प्रश्न आहेत ना, ते सगळे प्रश्न आपण नीट करणं गरजेचं आहे, सगळे प्रश्न करून जाणं गरजेचं आहे. ओके, कारण या रिकाम्या जागा याच्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर हा तिसरा जो प्रश्न आहे तो एक इम्पॉर्टंट आहे, एका मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 2 असे आहे, तर खालील प्रश्नांची उत्तरे द्या. ओके, हा प्रश्न जरा थोडासा जास्त महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा इथे एक आहे की थोडक्यात टिपाल यामध्ये मेंडेलिव्हचा आवर्ती नियम जो आहे, एक आधुनिक आवर्त सारणीची रचना आणि समस्थानिकांमध्ये याच्यामध्ये मेंडेलिव्हचा आवर्ती नियम हा थोडासा समजून घ्या. त्याच्यानंतर शास्त्रीय कारणामध्ये बघा या ठिकाणी डावीकडून उजवीकडे जाताना अणुत्रिज्या कमी होते आणि आवर्तनामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना धातू अधातू गुण कमी होतात आणि हा ई, हे तीन प्रश्न जे आहेत हे थोडेसे जास्त इम्पॉर्टंट आहेत, तीन शास्त्रीय कारणे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण तिसरं जे प्रकरण आहे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे बघा, हा जो टेबल आहे थोडासा या टेबलकडे बघून जा. ओके, हा पण महत्त्वाचा तक्ता आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण याच्यामध्ये पुढे यातला स्वाध्याय जो आहे तो आपण बघूयात. यातल्या स्वाध्यायामधले कुठले घटक जास्त महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी हे आपण बघूयात आता. ठीक आहे, तर बघा एक लक्षात घ्या मित्रांनो, बरीच मुलं या ठिकाणी व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, बघा या ठिकाणी इथे खालील संज्ञा ज्या आहेत त्या उदाहरणासहित स्पष्ट करा. या ज्या काही संज्ञा आहेत मित्रांनो, या संज्ञा आपण सगळ्या केल्या पाहिजेत व्यवस्थित. आणि प्रश्नांच्या उत्तरांमध्ये जर आपण विचार केला तर बघा इथे दिलेल्या अभिक्रियेत जेव्हा एकाच वेळी ऑक्सिडीकरण व क्षपण अभिक्रिया घडून येतात तेव्हा त्या अभिक्रियेला काय म्हणतात हे उदाहरण देऊन स्पष्ट करा, हे आपल्याला एक येऊ शकतं. आणि त्याच्यानंतर इथे शास्त्रीय कारणामध्ये बघा ही जी पहिली शास्त्रीय कारण जे आहे आणि त्याच्यानंतर हे दुसरं शास्त्रीय कारण, ही दोन शास्त्रीय कारणं जरा थोडीशी व्यवस्थित करा. आणि हे E1 हे पण खूप महत्त्वाचं आहे. खाद्यतेल दीर्घकाळ साठवण्यासाठी हवाबंद डबा वापरणे योग्य ठरतं. आणि हा जो पाचवा प्रश्न आहे तो एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता, त्यामुळे अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जातो. ठीक आहे, आता पुढे जाऊयात आपण. पुढे हा जो तक्ता जुळवा आहे ना, हा एक तक्ता करून जा. ठीक आहे, त्याच्यानंतर चौथा जो प्रश्न आहे यातले काही प्रश्न आपल्याला, यातल्या काही ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या आपल्याला येऊ शकतात, यातली काही उदाहरणं जी आहेत ती येऊ शकतात. बघा उदाहरणं जी सोडवलेली आहेत हे तिसरं आणि चौथं उदाहरण आहे ते जरा एकदा बघा, पान नंबर 51 वरचं. ठीक आहे, थोडंसं आणखी पुढे जाऊयात. आता यातले हे बघा हे जे नियम आहेत हे नियम जरा उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम हा थोडासा करून जा, कारण हे नियम आपल्याला विचारले जातात बोर्डाच्या परीक्षेला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला पुढे बघा हा एक नियम आहे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, हा नियम बघून जा. ओके, अशी आकृती दिली जाईल आणि सांगितलं जाईल की बाबा हा कुठल्या प्रकारचा नियम आहे वगैरे. ठीक आहे, हां आता जरा आपण थोडंसं सराव स्वाध्यायाकडे येऊयात. आपण स्वाध्यायामधले काही महत्त्वाचे प्रश्न बघूया. स्वाध्यायामध्ये बघा या ठिकाणी गटात न बसणारे शब्द वगैरे थोडेसे बघून घ्या आणि रचना व कार्य सांगा, या दोघांपैकी एखादा आपल्याला येऊ शकतं, त्याच्यामुळे ही रचना आणि कार्य जे आहेत ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर फरक स्पष्ट करा हा एक आहे, ही दोन गोष्टी करून जा. ओके, आणि शास्त्रीय कारणामध्ये हे पहिलं कारण आणि दुसरं कारण, ही दोन कारणं जरा थोडीशी बघून जा. ठीक आहे, त्याच्यानंतर उदाहरणे सोडवा. आपल्याला उदाहरणं सोडवामध्ये बघा हे पहिलं उदाहरण जे आहे विद्युत परिपथाचं आणि दुसरं जे उदाहरण आहे, ही दोन उदाहरणं थोडी बघून जा, या प्रकारची उदाहरणं येतात. आणि हे ई मधलं ई हे उदाहरण पण बघून जा, कारण मित्रांनो ही उदाहरणं ॲक्च्युली आपण सगळी केली पाहिजे, कारण पहिल्या आणि चौथ्या प्रकरणामध्ये आणि एकतर काहीतरी आठव्या प्रकरणांमध्ये 3-4 प्रकरणं अशी आहेत की त्याच्यामध्येच उदाहरणं आहेत, तर ती सगळी उदाहरणं आपण बघूयात. याच्यावरती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्पेशल चर्चा करणार आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. ठीक आहे, आता बघा पुढे आपल्याला बघा हा एक प्रश्न आहे, आकृत्या ओळखून त्यांचे उपयोग स्पष्ट करा. हा प्रश्न एकदा एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता, त्याच्यामुळे हा प्रश्न पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे बघा उष्णता. उष्णता प्रकरणामध्ये बघा ही याच्याकडे जरा लक्ष द्या, ही जी आकृती आहे या संदर्भात काही प्रश्न आपल्याला विचारले जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली जाऊयात थोडंसं.
बघा हे बघा, ही आकृती दिसते, ही एकदा बघून जा. ही आकृती त्यावर आधारित काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. ओके, आणि ही सुद्धा बरं का, हा सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. होपचं उपकरण आकृती काढायला विचारली जाऊ शकते आणि आकृतीवरून प्रश्न विचारले जाऊ शकतात. येस, आणि त्याच्यानंतर बघा ह्या पण, या दोन्ही आकृत्या खूप महत्त्वाच्या आहेत इथं. तर या आकृत्या ज्या दिसतात ना तुम्हाला त्या बघा आणि त्याच्यावर कधी कधी आकृती काढायला सांगितली जाऊ शकते आणि कधी कधी त्यावर आधारित काही प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात. आणि हा सुद्धा एकदा एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे, मेण्याचा जाड थर वगैरे या प्रकारचा, तर तो एकदा आपण बघून जाणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जाऊयात थोडंसं. पुढे यातले काही प्रश्न बघा, मी तुम्हाला म्हटलंय जे सोडवलेली जी काही उदाहरणं आहेत त्याच्यातलं हे एक उदाहरण आहे, हे थोडंसं बघून जा. ओके, आणि पहिलं जे उदाहरण आहे ते जास्त महत्त्वाचं आहे, 2 मार्काला आपल्याला येऊ शकतं. ठीक आहे, प्रश्न बघा पुढे बघा, स्वाध्यायामध्ये तुम्हाला म्हटलं रिकाम्या जागा सगळ्या करा. बघा हे तुम्हाला सांगितलंय, हा प्रश्न पण तुम्हाला सांगितला होता, तर हे थोडंसं आपल्याला बघून जाणं गरजेचं आहे. यातला हा सातव्यातला हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न याच्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जी उदाहरणं जी आहेत आपल्याला, ती उदाहरणं जी आहेत बघा हा तक्ता बघा, उतार्याचं वाचन करा आणि त्यावरचे प्रश्नांची उत्तरं लिहा. हा उतारा थोडासा वाचून त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहायला आपल्याला येऊ शकतात. आणि उदाहरणांमध्ये पहिलं आणि दुसरं उदाहरण जे आहे ते थोडंसं करून जा. ॲक्च्युली सगळी करणं गरजेचं आहे, पण पहिलं आणि दुसरं उदाहरण जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा इथे प्रकाशाचे अपवर्तन, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बघा ही आकृती जी आहे काचेच्या लादीतून होणारे प्रकाशाचे अपवर्तन, ही थोडीशी आकृती आपण बघून जाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा ही एक आकृती आहे, पण ठीक आहे, थोडंसं पुढे आणखी काही प्रश्न आहेत ते आपण बघूयात. ओके, याच्यामध्ये बघा प्रकाशाचे अपस्करण वगैरे आहे. त्याच्यानंतर बघा ही एक आकृती पाण्याचा थेंब आणि इंद्रधनुष्याची जी निर्मिती आहे ही आकृती बघा, यावर आधारित काही प्रश्न विचारले जातात. आणि ही दोन उदाहरणं जी आहेत ती आपण बघा. ठीक आहे, पुढे बघा याच्यामध्ये हे तर माहिती आहे तुम्हाला की आपण ऑब्जेक्टिव्ह जे काही प्रश्न आहेत किंवा रिकाम्या जागा आपण सगळ्या केल्या पाहिजेत. आणि काही सिद्धता लिहायला आहे, त्याच्यामध्ये ही पहिली सिद्धता जी आहे ती बघा, त्याच्याकडे थोडंसं बघून जा. त्याच्यानंतर आपल्याला ठीक आहे, पुढे बघा याच्यामध्ये ही दोन उदाहरणं जी आहेत त्याच्यातलं हे पहिलं उदाहरण आपण करून जाऊयात. ओके, त्याच्यानंतर सातवं जे भिंगे व त्याचे उपयोग, याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये इथे आपण थोडंसं पुढे जाऊयात. हां बघा एक मानवी डोळा जो आहे, ही आकृती वरची नाही तर ही खालची आकृती महत्त्वाची आहे. मानवी डोळा ही आकृती महत्त्वाची, एक तर आकृती काढायला सांगितली जाईल किंवा आकृतीवरून तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, तर हे या गोष्टी लक्षात घ्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना लघुदृष्टीता किंवा निकटदृष्टीता असेल आणि दूरदृष्टीता हा एक प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर वृद्धदृष्टीता, या तीनही दृष्टीता ज्या आहेत ना त्या तुम्ही करून जा. एक तर तुम्हाला आकृती काढून तुम्हाला दूरदृष्टीता हा दोष काय आहे त्या आकृती काढून तुम्ही स्पष्ट करा, असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढे आता आपण स्वाध्यायाकडे जाऊ. स्वाध्यायामध्ये हा जो स्तंभ आहे तो थोडासा बघून जा आणि त्याच्यानंतर मग बघा पुढे हा पहिला जे शास्त्रीय कारण आहे ते थोडंसं बघा. त्याच्यानंतर बघा फरक अंतर्गोल आणि बहिर्गोल भिंग हा फरक स्पष्ट करा. ओके, त्याच्यानंतर ही जी काही गणित आहे त्याच्यामध्ये पहिलं आणि दुसरं गणित जे आहे ते बघून जा. ठीक आहे, थोडासा सराव करा प्रत्येक गणिताचा. त्याच्यानंतर पुढे बघा धातू विज्ञान हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये काही आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा यामध्ये बघा धातूचं ज्वलन असताना बघा पुढे जाऊयात थोडंसं. ओके, येस, हां ही बघा ही आकृती बघून जा, कारण ही एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आली होती. या आकृतीवरून काही प्रश्न विचारले जातील. जास्त अभिक्रियाशील धातू कुठले, मध्यम अभिक्रियाशील धातू कुठले, कमी अभिक्रियाशील धातू कुठले हे विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर पुढे बघा या ठिकाणी एक मिनिट, हां पुस्तक तुमच्या समोर ठेवा, कारण पुस्तक समोर असेल तर ते थोडंसं हे फेनतरण पद्धत जी आहे ही आकृती पण येऊ शकते किंवा या आकृतीवरून प्रश्न येऊ शकतात किंवा याच्यावरती एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला. आणि हे एक ॲल्युमिनियमचे निष्कर्ष, याच्यावरती एक लक्ष द्या थोडंसं. पुस्तक वाचणं खूप गरजेचं आहे आपल्याला विज्ञानचं. आपण विज्ञानचं पुस्तकच वाचत नाही, जर सरळ स्वाध्याय सोडवायला जातो. ओके, यानंतर इथे बघा याच्यामध्ये शास्त्रीय कारणे द्या, त्याच्यामध्ये पहिलं जे आहे आणि त्याच्यानंतर हे तिसरं जे हे पण एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलं आणि दुसरं ही तीन जी आहेत ती थोडीशी बघा, पहिली तीन. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा सातवा जो प्रश्न आहे तो एकदा बघून जा आपण. आणि त्याच्यानंतर बास एवढ्याच आहे काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि हा एक 11वा प्रश्न, त्याच्यावरती थोडंसं लक्ष द्यायचं आहे. कार्बनी संयुगे हे प्रकरण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण बघा मित्रांनो या प्रकरणाचा पुढे सुद्धा तुम्हाला खूप उपयोग होतो 11वीला वगैरे, त्याच्यामुळे या प्रकरणाकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. या प्रकरणातला हा तक्ता जो आहे तो नीट समजून घेतला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर हा एक तक्ता जो आहे तो थोडासा समजून घ्या. हे जे तक्ते दिसतात ना मित्रांनो, ते तक्ते खूप महत्त्वाचे आहेत. या तक्त्यांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण हे तक्ते येतात आपल्याला बऱ्याचदा. बघा हे तीन जे तक्ते आहेत ते पण करून जा तुम्ही, जरा व्यवस्थित ते सोडून जा, कारण हे तक्ते येतात बऱ्याचदा आपल्याला. ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन जे आहे ते आपल्याला येत राहतात. हा पण एक तक्ता आहे. हे तक्ते फक्त व्यवस्थित जरी तुम्ही बघून गेला तरी तुम्हाला त्याचा जास्त फायदा होऊ शकतो, इम्पॅक्ट पडू शकतो तुमच्या पेपरवरती. ओके, हा एक तक्ता आहे आपल्याला. आता याच्यानंतर काही आपण स्वाध्याय जे आहे त्या स्वाध्यायामधले काही प्रश्न बघूयात. प्रकरण खूप मोठं आहे, परंतु हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे. ओके, बघा या ठिकाणी इथे बघा याच्यामध्ये बघा खालील प्रश्नांची उत्तरे. कार्बनी संयुगांची संख्या खूप मोठी असण्यामागची काही कारणे आहेत ते आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. आणि आ जो आहे त्याच्याकडे थोडंसं बघून जा आणि हा उ जो आहे प्रश्न तो एक थोडासा बघून जा. त्याच्यानंतर अवकाश मोहिमा हे जे काही प्रकरण आहे हे पण सोपं प्रकरण आहे मित्रांनो, तर त्याच्याकडे बघूया. शेवटचं प्रकरण आहे I think. Okay, ही जी आकृती आहे ही थोडीशी बघून जा. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा हा हे बघा ही आकृती पण बघून जा मित्रांनो आपली. ओके, क्षेपणास्त्राची. त्याच्यानंतर पुढे बघा पुढे आपण काही स्वाध्यायामधली काही गणित आहे, त्याच्यामध्ये चुकी बरोबर ठरवून त्याचे स्पष्टीकरण द्या. त्याच्यातला पहिला आणि दुसरा प्रश्न जो आहे तो जरा बघून जा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्याच्यामध्ये कृत्रिम उपग्रह म्हणजे काय आणि हे पहिले दोन प्रश्न आहेत ते आपण बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं उदाहरणे सोडवामध्ये पहिलं आणि दुसरं उदाहरण जे आहे ते थोडंसं करून जा आणि हा जो तक्ता तुम्हाला दिसतोय हा तक्ता एकदा बघून जा. ठीक आहे, तर एवढे काही प्रश्न आहेत मित्रांनो, हे विज्ञान भाग 1 आहे, तर ते बघून जा. खरं बघायला गेलं तर पुस्तक जर आपण वाचलं तर त्याचा आपल्याला खूप फायदा होईल. पुस्तक आपण वाचत नाही, एकदा पुस्तक जरा थोडंसं पुस्तकात जी काही महत्त्वाची प्रकरणं आहेत, कन्सेप्ट आहेत त्या वाचा, आकृत्या बघा, तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण विज्ञान भाग 1ची रिव्हिजन सुरू करणार आहोत आणि विज्ञान भाग 1च्या सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात असं जर वाटत असेल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.